नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पारस एडेनियमचा मित्र मनोज आहे. आज आपण एका वनस्पतीबद्दल बोलू ज्याचे नाव आहे गाढवाचे कानाचे रोप Kalanchoe Gastonis-Bonnieri. आजचा व्हिडिओ गाढवाच्या कानातल्या Kalanchoe Gastonis-Bonnieri या वनस्पतीवर आधारित आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला गाढवाच्या कानाची रोपटी Kalanchoe Gastonis-Bonnieriची रोपे घरी कशी लावू शकता आणि त्यापासून तुमच्या बागेत सौंदर्य कसे मिळवायचे ते सांगणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सर्वांसाठी सेट करा, जेणेकरून आमच्या इतर आगामी व्हिडिओंची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच व्हिडिओ देखील लाईक आणि कमेंट करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला सांगा. चला तर मग गाढवाच्या कानाच्या रोपट्याचा संपूर्ण परिचय आणि काळजी यावर व्हिडिओ सुरू करूया. Kalanchoe Gastonis-Bonnieri. गाढवाच्या कानाच्या वनस्पती Kalanchoe Gastonis-Bonnieri मध्ये सदाहरित रसाळ पाने आणि लांब फुले आहेत जी अठरा इंच उंचीपर्यंत वाढू शकतात. ते सामान्यतः शरद ऋतूतील आणि हिवाळ्याच्या सुरुवातीस फुलतात आणि त्यांची लाल आणि पिवळी फुले हमिंगबर्ड्सना बागेत आकर्षित करतात. गाढवाचे कान यू एस च्या कृषी विभागाच्या दहा ते बाराव्या फळीतील धीटपणा झोनमध्ये वाढतात, परंतु ते घरातील रोपट्यांप्रमाणे चांगले वाढतात. गाढवाचे कान सहसा फुलांच्या नंतर मरतात, परंतु ते नवीन रोपे किंवा पिल्ले तयार करतात, जे आपण मूळ रोपाच्या जागी पुनर्लावणी करू शकता. गाढवाच्या कानाच्या रोपाची काळजी कशी घ्यावी? गाढवाच्या कानाच्या रोपाला पुरेसा सूर्यप्रकाश द्या. गाढवाचे कान अशा बागेत लावा ज्यात दिवसभर सूर्यप्रकाश मिळेल किंवा दुपारच्या हलक्या सावलीत आणि चांगल्या निचरा झालेल्या जमिनीत सकाळचा सूर्यप्रकाश मिळेल. घरामध्ये रोपाला खिडकीजवळ ठेवा जिथे दिवसभर थेट सूर्यप्रकाश मिळतो. गाढवाच्या कानाच्या रोपाला पाणी द्या जेव्हा वरची एक ते दोन इंच माती कोरडी होऊ लागते, परंतु माती पूर्णपणे कोरडी होण्यापूर्वी गाढवाच्या कानात पाणी घाला. सहा इंच खोलीपर्यंत माती ओलसर करण्यासाठी पुरेसे पाणी बाग वनस्पती कुंडीच्या तळापासून जास्त पाणी टपकेपर्यंत कुंडीतल्या झाडांना पाणी द्या. भांड्यात ठिबक ट्रे असेल तर त्यातील पाणी काढून टाकावे.
गाढवाच्या कानाला आठवड्यातून एकदा पाणी द्यावे लागते. गाढवाच्या कानाच्या रोपाला खत द्या. अर्धा चमचे सर्वोद्देशीय विद्रव्य खत जसे की मिक्स एक गॅलन पाण्यात मिसळा आणि हे द्रावण साधे पाणी वापरण्याऐवजी झाडांना पाणी देण्यासाठी वापरा. गाढवाचे कान सक्रियपणे वाढत असताना दर दोन ते तीन महिन्यांनी द्रावण लावा. वैकल्पिकरित्या विशिष्ट खताच्या विविधतेसाठी शिफारस केलेल्या निम्म्या दराचा वापर करा. निर्देशांसाठी पॅकेज तपासा, कारण ते ब्रँडनुसार बदलतात. बुरशीजन्य संसर्ग तपासा. स्टेमचा पाया जाणवा आणि बुरशीच्या वाढीच्या लक्षणांसाठी नियमितपणे पानांची तपासणी करा, जसे की मऊ मऊ देठ आणि पाने किंवा दृश्यमान बुरशीची वाढ किंवा डाग. ही लक्षणे जास्त प्रमाणात ओली माती आणि कुजलेली मुळे दर्शवतात. पुन्हा पाणी देण्यापूर्वी माती जवळजवळ पूर्णपणे कोरडे होऊ द्या. एकदा झाडे कुजायला लागली की ते सहसा जगू शकत नाही. पिल्लांची क्रमवारी लावा. फुलांच्या नंतर वनस्पती मरण्यापूर्वी पिल्ले कापून टाका, जे पानांच्या टोकांवर तयार झालेल्या गाढवाच्या कानाच्या लहान रोपांसारखे दिसतात. बागेच्या कातरांना किंवा छाटणीच्या कातरांना निर्जंतुकीकरण करण्यासाठी अल्कोहोलमध्ये भिजवलेल्या कपड्याने पुसून टाका आणि नंतर पिल्ले जेथे पानाला जोडतात ते कापून टाका. कुत्र्याच्या पिलांना कुंडीत लावा. जर तुम्हाला कुत्र्याच्या पिलांपासून गाढवाचे कान वाढवायचे असतील तर नवीन भांडे कुजून रूपांतर झालेले वनस्पतिजन्य पदार्थ सरपणासाठी याचा वापर होतो. माती आणि वाळूआधारित भांडी मिश्रणाने भरा, जसे की निवडुंग आणि रसाळ वनस्पतींसाठी लेबल केलेले. तळाशी ड्रेनेज छिद्रे असलेले भांडे वापरा. माती अगदी ओलसर होईपर्यंत पाणी द्या आणि मातीच्या पातळीपेक्षा फक्त पाने असलेल्या कुंडीत पिल्लांना लावा. आपण प्रौढ वनस्पतीप्रमाणेच त्याची काळजी घ्या. हिवाळ्यात गाढवाच्या कानाच्या रोपाचे संरक्षण करा. जर तुमच्या भागात थंडी किंवा जास्त काळ हिवाळा जाणवत असेल तर हिवाळ्यात तुमच्या गाढवाचे कान घरामध्ये आणा. भांडे सनी खिडकीवर ठेवा आणि जेव्हा माती कोरडी वाटेल तेव्हा किंवा आठवड्यातून एकदा पाणी द्या. वसंत ऋतूमध्ये किंवा उन्हाळ्याच्या सुरुवातीस जेव्हा दमवचा सर्व धोका संपतो तेव्हा वनस्पतीला बाहेर हलवा. तर आता तुम्हाला समजले असेलच की गाढवाच्या कानाची रोपटी Kalanchoe Gastonis-Bonnieri घरी कशी वाढवायची. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. अशा इतर वनस्पतींच्या माहितीसाठी कनेक्ट रहा.
फक्त या काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, तुमची वनस्पती तुमच्या घराचे सौंदर्य नेहमीच वाढवेल आणि तुम्हाला फायदेशीर फळे आणि शुद्ध हवा देखील देईल. हा आजचा व्हिडिओ संपला आहे. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, दुसऱ्या वनस्पतीच्या काळजीबद्दल बोलू. तोपर्यंत बाय मित्रांनो, हॅपी गार्डनिंग.